चटपट असे आपले हे इंदोर पोहे तयार आहेत. तर पहा किती सुरेख झालेत. बरं, हे महाराष्ट्रीयन आपले कांदे पोहे त्याच्यापेक्षा पूर्ण वेगळे असतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर पहा किती सुरेख झाले आहेत. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण पोह्यांची रेसिपी घेऊन आलो. थांबत जरा, कांदे पोहे नाही आपले, आपण आज इंदोरी पोह्यांची रेसिपी घेऊन आलो आहोत. त्याच्यात कांदा कसलाच वापरला जात नाही, करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. हे पोहे तुम्हाला इंदोरमध्ये, उज्जैनमध्ये आणि त्या साईडच्या प्रदेशात भेटतील. खूप सुंदर असतात. आपल्याच पोहे तिकडे गेले तेवढं पण लक्षात घ्या, कारण महाराष्ट्रीयन होळकर जेव्हा तिकडे गेले तेव्हा ह्या पोह्यांची रीत तिथं सुरू झाली असं इतिहास आहे. तर नक्की ट्राय करा. बरं, इंदोरी पोह्यांमध्ये खूप वेगळेपण आहे. इंदोरी पोहे आपल्या सगळं कढईत टाकून हलवले जात नाही. त्या तुम्ही इंदोरला गेला असेल किंवा उज्जैनला गेला असेल तर त्या पोह्यांच्या खाली स्टीम काहीतरी ठेवलेलं असतं. ते का ठेवलेलं असतं, पोहे करण्याची पद्धत एवढी का वेगळी आहे, ही सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं, इंदोरचे पोहे जसे खूप छान आहेत तसं खूप जण उज्जैनला गेले की ओंकारेश्वरला पण जातात. ओंकारेश्वरचे पराठे अप्रतिम आहेत. मी असे पराठे कधीच खाल्ले नव्हते, इतके मस्त पराठे तिथं भेटतात. तर तुम्ही कधी गेला तर नक्की ट्राय करा, खूप सुंदर होतात. आज आपण इंदोरी पोह्यांची रेसिपी पाहतोय. छोट्या छोट्या गोष्टी का केल्या जातात, एवढं वेगळेपण का आहे, हे सगळं काही सांगितलंय मी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इंदोरी पोहे करण्यासाठी तर मी आपले नॉर्मल पोहे घेतलेत, जे कांदे पोहे करण्यासाठी पोहे वापरतो ते, फक्त करण्याची पद्धत मात्र दोन्ही वेगळे वेगळे. तर हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे, भिजवून किंवा शिंतडा मारून नाही घ्यायचे, तर हे धुवून घ्यायचे व्यवस्थित. पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचे, सोक होऊ द्यायचे नाही, त्याला भिजवायचे नाही. नुसतं हे पाण्याचं हे घाण पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे पोह्यातलं. चला तर मी काढून घेते मग. तर इथं मी हे पोहे एकदम व्यवस्थित धुवून घेतलेत. आता हे साईडला ठेवून देऊया आपण. जरासुद्धा खूप ओले करायचे नाही, गिचगिच करायचे नाही. जेव्हा तुम्ही नॉर्मल कांदे पोहे करता तेव्हा सुद्धा असेच धुवून घ्यायचे आणि चाळणीत ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित होतात, आती पाणी शोषलं जात नाही असे तुम्ही जेव्हा चाळणीत काढता तेव्हा. चला तर मग आता तडका बनवून घेऊया पटकनी. पोहे बनवण्यासाठी तर मी तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम केलंय. ह्याला तेलच वापरतात आणि जे गोडसर तेल असतं तुमचं ते वापरायचे. त्याच्यानंतर मी इथे शेंगदाणे आधी तळून घेते आहे. तर हे आपल्याला नंतरून लागतात, लगेच नाही लागत. जेव्हा तुम्ही प्लेटिंग करताना त्या टायमाला हे शेंगदाणे लागत असतात, तर त्याच्यासाठी व्यवस्थित तळून घ्यायचे.
तर इथं माझे हे झालेत, आपण काढून पण घेतो लगेच. शेंगदाणे काढून घेते. थोडीशी काळजी घ्यायची, शेंगदाणे तळताना अंगावर येतात फुटून, त्याच्यामुळं मी तर सगळे काढून घेते या पद्धतीने. आता इंदोरी पोह्यांसाठी मी तेल ना जे शेंगदाणे तळलं ते सगळं घेतलंय, कारण इंदोरी पोह्यांमध्ये तेलाचा वापर जास्त असतो. आपण काही त्याला म्हणजे आपल्या कांदे पोह्यांसारखे सगळं साहित्य सांगून टाकून पोहे टाकत नाही, सेपरेट तडका काढला जातो ह्याचा, त्याच्यामुळं. तर इथं मी तेल घेतलंय खूप सारं. त्यात पहिले मोहरी ॲड करते, व्यवस्थित तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मी जिरे ॲड करते, जिरीसुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायची. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्या पोह्यात ॲड करत नाही पण इंदोरी पोह्यात करतात, ते म्हणजे बडीशेप. 1 चमचा मी बडीशेप ॲड केली आहे. बडीशेप ॲड केल्यानंतर मी ह्याच्यात हिंग ॲड करते, व्यवस्थित होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मी ह्याच्यात कढीपत्ता ॲड करते. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची ॲड करतोय या पद्धतीने. त्याच्यानंतर मी ह्याच्यात हळद ॲड करते थोडीशी आणि हा आपला तडका रेडी आहे इंदोरी पोह्यांचा. ह्याच्यात कांदा ॲड केला जात नाही, या पद्धतीनेच हा तडका तयार केला जातो. चला तर मग आता इंदोरी पोहे बनवायला सुरुवात करूया. पोहे सुद्धा व्यवस्थित भिजलेत आणि आपला तडका सुद्धा व्यवस्थित तयार आहे. तर आपण हे तडका पोह्यात मिक्स करणार आहोत. अगदी हळूहळू मिक्स करायचा सगळ्या साईडनी या पद्धतीने. तर पहा, मी थोडा थोडा तडका ॲड करते आणि हे मिक्स करून घेते. तर पहा किती अप्रतिम दिसतंय या पद्धतीने. चला तर मी सगळं असंच ॲड करून घेते. थोडासा पेशन्स ठेवायचा. तुम्हाला सुरुवातीला वाटेल पोहे पांढरेच राहतात ते, पण होतात, त्याच्यामुळे आती पण तडका टाकायचा नाही. तर हे पहा असे हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. असं असं एकदा दोनदा हलवलं की व्यवस्थित मिक्स होतात. तर पहा एकदम व्यवस्थित झालं. मी तडका व्यवस्थित टाकून घेतला, ॲड करून घेतलाय. आता आपण मीठ ॲड करतोय. चवीनुसार आपल्या आपल्या मीठ ॲड करायचं. इंदोरी पोहे हे गोड असतात, त्याच्यामुळं साखर पण ॲड करावी लागते. तर मी इथे साखर ॲड करते. तर इथं मी 2 चमचे साखर ॲड केली आहे या पद्धतीने. परत या पद्धतीने हलवून मिक्स करून घ्यायचे. तर पहा अप्रतिम मिक्स होतात ते या पद्धतीने. आपल्या ह्या पोह्यात तडका एकदम व्यवस्थित मिक्स झालाय. आता ह्याला स्टीम करून घ्यायचं आपल्याला. तर स्टीम करण्यासाठी आधी मी कढईत पाणी ठेवलंय. चला तर पाहूया कसं ठेवलं मी, कसं स्टीम करणार आहोत आपण. पोहे स्टीम करून घेणार आहोत. त्याच्यात मी कढई घेतली. कढईत पाणी व्यवस्थित गरम करायचं आधी स्टीम करण्यासाठी. आता हे खरं तर कशासाठी केलं जातं माहिती का? आपण नॉर्मली पोहे खातो, ते केल्यानंतर लगेच खातो किंवा जास्त वेळ ठेवले तर ते कोरडे पडतात. हे कोरडे पडण्याची स्टेप होऊ नये म्हणजे कडक होऊ नये पोहे म्हणून ही प्रक्रिया केली जाते खरं तर, कारण इंदोरमध्ये हा स्ट्रीट फूडचा प्रकार आहे. पोहे घरी खाण्यापेक्षा जास्त लोक बाहेर जाऊन खाणं पसंत करतात, तर त्याच्यासाठी तेवढा वेळ पोहे नरम राहावेत म्हणून हे केलं जातं. त्याला आपल्यासारखा तडका देऊन पोहे त्यात मिक्स करून केले जात नाहीत. चला पाणी गरम झालंय, आता वाफवून घेऊया पोहे. तर चला मी ह्याच्यावर ताट ठेवते. आता ताट ठेवून घेतलंय आणि आपण आता पोहे ॲड करतोय. प्रॉपर इंदोर फील आणायचं आपल्याला, त्याच्यासाठी या पद्धतीने. तर पहा हे मी पोहे याच्यावर ॲड केलेत. ते असे पूर्ण साचा करून ठेवतात. आता आपण पोह्याचं प्रमाण फार कमी घेतले, हे अगदी 2 ते 3 माणसासाठी पोहे आहेत, नाहीतर ते असं एकावर एक रचून ठेवतात जेणेकरून ते पोहे खूप वेळ मऊ राहावेत यासाठी. तर आता हे पोहे मी पसरते आणि ह्याला आपण स्टीम करून घेणार आहोत. फक्त 1 ते 2 मिनिटासाठी, 1 ते 2 मिनिटासाठी. इवन तुम्ही असेच खाल्ले तरी चालतात, त्याला काहीच होत नाही. आता 1-2 मिनिटं आधी स्टीम करूया याला ताट झाकून, आणि त्याच्यानंतर आपण ह्याचं थोडंसं दूध ॲड करणार आहे. दूधसुद्धा ह्याच्यासाठीच ॲड केलं जातं जेणेकरून ते पोहे नरम मऊसूत राहावेत याच्यासाठी. चला तर हे स्टीम करून घेऊया आता या पद्धतीने. स्टीम करायला ठेवून 2 मिनिटं झालेत, 2 ते 3 मिनिटं खूप होतात, नाही केले तरी चालतात. तर पहा असे होतात. गॅस बंद करून टाकायचा आणि ह्याच्यावर आता थोडंसं दूध ॲड करायचं आपल्याला. एकदम थोडंसं दूध ॲड करतोय. इवन तुम्ही लगेच खाणार असाल तर नाही केलं तरी चालतं, काही होत नाही त्यांनी. इथं मी थोडंसं ॲड करते आणि ह्या पोह्यांमध्ये कांदा नसतो त्याच्यामुळं. तर पहा इथं मी थोडंसं ॲड केलंय. थोडंसं मिक्स करूया किंचितसं, खूप जास्त नाही हलवायचं या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर कोथिंबीर ॲड करणार आहोत या पद्धतीने. आणि आता हे स्टीम झालेत. जेव्हा तुम्ही इंदोरमध्ये किंवा उज्जैनमध्ये हे पोहे खाता तर हे असे एकावर एक साचून ठेवलेला असतो, असा पूर्ण त्रिकोण केलेला असतो उभा, कारण ते उद्देश असतो की मऊ राहावेत म्हणून. आपण जिरावर मसाला बनवणार आहोत आधी. इंदोरी पोह्यात सगळ्यात मोठा रोल असेल काही तर तो जिरावर मसालाच असतो. तर तो बनवण्यासाठी मी साहित्य तुम्हाला नाही दाखवत बसले कारण खूप जास्त आहे त्याच्यामुळं. तर चला आधी मसाला बनवूया. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिले 1 चमचा बडीशेप घेतली आहे. कढई मी गरम करायला ठेवली होती. 2 चमचा जिरे घेतलेत. त्याच्यानंतर 1 चमचा धनेपूड घेतली आहे. त्याच्यानंतर 1 दालचिनी, काळी मिरी, हिरवी वेलची, लवंग हे घेतले, 8-8 आहेत आणि दालचिनीचा तुकडा आहे. त्याच्यानंतरून इथं मी जायफळ घेतले. हे सगळं आता हलवायचं आपल्याला 1-2 मिनटं, करपवायचं नाही, नुसतं हलवून घ्यायचं. करपलं तर मसाल्यांचा फ्लेवर वेगळा लागतो, एवढं लक्षात ठेवा.
तर हे आता झालंय. आता हे मी ह्याच्यात आपण बाकीचे राहिलेले मसाले टाकतोय. गॅस बंद करून टाकायचा. तर ह्याच्यात मी साधं मीठ टाकलंय, त्याच्यानंतर काळं मीठ टाकलंय आपलं, त्याच्यानंतरून मी ह्याच्यात आमचूर पावडर टाकली आहे. गॅस बंद आहे माझं या टायमाला. त्याच्यानंतर मी इथं सुंठ पावडर टाकली आहे, एक एक चमचा टाकलं हे मी सगळं, 1 ते अर्धा चमचा टाकायचं. त्याच्यानंतर मी हळद टाकली आहे, त्याच्यानंतर मी इथं हिंग टाकली आहे. तर हे सगळं परत मिक्स करायचं. आता जे तुमची कढई गरम आहे त्याच्यात व्यवस्थित ह्याचा फ्लेवर लागतो, ह्याला गॅस चालू ठेवायचा नसतो. तर आता हे झालंय सगळं व्यवस्थित, साईडला काढून घेणार आहोत आपण. जायफळ मी एकदम सगळ्यात कमी टाकले, अगदी चमच्याचं टोक असतं ना आपलं पोहे खायचं त्याचं तेवढंच टाकलंय मी, खूप जास्त नाही टाकलेलं, एवढं लक्षात ठेवा. बाकी सगळं किती किती टाकलंय तुम्हाला जर आत्ता लक्षात आलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्याचं प्रमाण योग्य प्रमाण दिलं आहे, तर नक्की जाऊन पहा. तर हे साईडला काढून घेऊया आपण. साईडला काढून घेते आणि हे थंड झाल्यावर तुम्हाला वाटून घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा, गरम असताना वाटायचं नाही. चला तर आपला इथं मसाला हा एकदम व्यवस्थित थंड झालाय, हा वाटून घ्यायचा आपल्याला. तर एकदम बारीक म्हणजे अगदी धनेपूड वगैरे कशी असते आपली तसं वाटून घ्यायचंय. चला तर मी वाटून घेते मग. आणि हा तुम्ही स्टोअर करू शकता, जसे आपण आपले बाकीचे मसाले जसं गरम मसाला वगैरे स्टोअर करतो तसं स्टोअर करू शकतो. माझा मसाला हा एकदम व्यवस्थित बारीक वाटून झालाय, तुम्ही पहा फाईन पेस्ट केली मी पूर्ण, म्हणजे बारीक वाटले एकदम. हे पहा असाच वाटला गेला पाहिजे. चला तर मग मी साईडला काढून घेते आणि आपण आता प्लेटिंग करणार आहोत. पोहे आता आपण काढून घेतोय, तर ते या पद्धतीने काढून घेतले जातात. तर तुम्ही पहा अक्षरशः मोकळे मोकळे झालेत, अगदी असं खूप चिकट नाही झालेले, असं गचका नाही झालेला, या पद्धतीनेच हवेत आपल्याला. पोह्याचा एक आणि एक दाणा तुम्हाला पोहा एक आणि एक सेपरेट दिसतोय अशा प्रकारे होतो जेव्हा तुम्ही ते स्टीमिंग प्रोसेसनी पोहे करता तेव्हा खूप छान राहतात. अगदी तुम्ही उज्जैनमध्ये किंवा इंदोरमध्ये कोणत्या पण टायमाला जा, कोणत्याही वेळेला, अगदी जेवायचं जरी वेळेला केला तरी तुम्हाला हे भेटतील. आणि खूप अक्षरशः असे असतात की आत्ता जस्ट केलेत त्यांनी असं वाटतं की आत्ताच आपल्याला जस्टच बनवून दिलेत, इतके फ्रेश वाटतात ते, ते याच्यामुळेच, ते स्टीमिंगमुळेच वाटत असतात. तर चला मी सगळे पोहे असेच काढून घेते. हे तर काढून घेतलेत, पण पोहे नुसते म्हणजे वाटीत काढून घेतलेत, पण ॲक्च्युली त्यांची देण्याची पद्धत कशी असते ते सगळ्यात पहिले शेव टाकतात, मोठी शेव आणि बारीक शेव असे दोन्ही असतात. आता इथं मला मीडियम साईजची शेव भेटली आहे, ती मी तुम्हाला दाखवतीये. त्याच्यानंतर ते शेंगदाणे ॲड करतात, ज्यांना ज्यांना वाटतं की मला पोहे खाल्ल्यानंतर पित्त होतं, मला पोहे खाल्ल्यानंतर त्रास होतो, तर इंदोरी पोहे खाल्ल्यावर तुम्हाला त्रास होत नाही, कारण त्याच्यात ते हे जो आपण मसाला बनवला होता इंदोरी पोह्यांसाठी तो टाकतात. हा खरं तर पचनासाठी खूप उपयोगी आहे. आता मी तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवली आहे. तर ॲक्च्युली हा मसाला तुम्ही सॅलडवर टाकून खाऊ शकता किंवा तुम्ही चपातीवर सुद्धा टाकून खाऊ शकता. पचनक्रिया अगदी व्यवस्थित होते या मसाल्याने, त्याच्यामुळे इंदोरी पोहे खाऊन कुणालाच म्हणजे पित्ताचा वगैरे त्रास होईल असं मला तरी वाटत नाही. मसाला ॲड केला आणि आपली राहिली कोथिंबीर. आणि याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट टाकली जाते ते म्हणजे डाळिंबाचे दाणे, जे माझ्याकडे आज नाही आहेत, तर ते एक ॲड केले जातात. तर पहा इथे इंदोरी पोहे आपले रेडी आहेत, तर नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची आपली इंदोरी पोह्यांची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, तुम्हाला रेसिपी आवडली का? बरं, मी याच्यात सर्विंग करताना सेव वापरली आहे आणि इथं मी बुंदी आणि डाळिंब नाही वापरलेले, बुंदी माझ्याकडून विसरली आहे. तर तुम्ही जेव्हा सर्व करा तेव्हा नक्की ॲड करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरं, तुम्हाला अशाच आपल्यासारख्या रेसिपी पाहायला आवडतील का पण दुसऱ्या राज्याच्या, हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचं मत मांडा. चला तर भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.